तुम्हाला वाटत असेल मग हे माघारी फिरलेत आणि पुन्हा डावं चालू करू, आता चूक करू नका. तुम्ही हे डावं बंद करा. हे पोरं जमा करणं, यांना बोलायला लावणं, फडणवीस साहेब आणखीन तरी थांबवा. मला तर आधी म्हणले फडणवीस साहेबांचाच मला ही आहे पाठबळे, नंतर म्हणले एकनाथ शिंदे साहेबाचं, नंतर म्हणले शरद पवार साहेबाचं, नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबाचं, नंतर म्हणले राज ठाकरे साहेबाचं, नंतर म्हणले बच्चू कडूंचंच आहे, त्याच्यानंतर म्हणले काँग्रेसचंच आहे. मी मी नाव उघडे करणार, मी कोणाचाच मुलाचा ठेवत नाही. ह्यो हुकला त्यो हुकला की मी त्याला मध्ये आणतो, आपण बोललो की सोडतच नाही. राज्यात जे आमरण उपोषण सुरू आहे ते त्यांनी थांबवावे. दुसरी गोष्ट, आपण निघालो होतो, आपण मागं सरकत नसतो कारण आपण मराठी, पण त्यांनी शेवटी हार मानली आणि पोलिसांच्या माध्यमातून रस्ते थांबवले त्यांनी, एस आर पी पोलीस सगळे लावून, परंतु आपण त्यांचा सन्मान केलेला आहे. आज आपण पुन्हा आंतरवालीच्या ठिकाणी येऊन आपलं शांततेत आमरण उपोषण सुरू आहे आणि न्यायालयाचा मान ठेवून आपण सलाईनसुद्धा सुरू केलेली आहे आणि त्यांचं सुरू पण आहे. एकदम जसं पोलीस म्हणतील तशा पद्धतीने सुरू आहे, तो म्हणतो तसं नाही, अजिबात नाही. आणि माझं एक सांगणं आहे आज विशेष करून या आंतरवाली गावातून पत्रकारांच्या माध्यमाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी आणखीन तरी लोकांची नाराजी अंगावर घेऊ नये, आणखीन तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. आज अधिवेशन सुरू होत आहे, आज पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेऊन तुम्ही अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचं घ्या, आणखीन लांबवू नका. गुन्हे ठरल्याप्रमाणे मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट तुम्ही घ्या. तुम्ही कितीही दडपण आणलं आणि दबाव आणला तर या मागणीपासून मी तसुभरही हटणार नाही, हे जाहीरपणानं सांगतो. आणि माझा मराठा समाजही हटणार नाही. फक्त मराठे अडचणीत आणले नाही पाहिजेत, हे आंदोलकाचं काम असतं. त्यांना अडचणीत मला येऊ द्यायचं नव्हतं आज आणि रात्री पण, म्हणून मी मराठ्यांचे गनिमी कावा म्हणूयात किंवा आपल्या विचाराची हुशारी म्हणूयात, आपण बरोबर त्यांनाच हरवलेला आहे आणि तोच हरलेला आहे. त्यांनी दारा उघडे ठेवायला पाहिजे, तो मी निघालोच. आणखीनही सांगतो पुन्हा एकदा, आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करा, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका, ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती शब्द वापरलाय मी. मराठा ही लाट नाराजीची तुम्हाला परवडणारी नाही. आणि माझ्या उपोषणाबद्दल मी आज पाच वाजता आमरण उपोषणाबद्दल गावकऱ्यांना बोलून घेऊन, गावकऱ्यांशी चर्चा करून, मार लागलेल्या माता माऊल्यांशी चर्चा करून मी आज पाच वाजता निर्णय घेऊन पुढील काय विषय त्याच्याबद्दल निर्णय घेणार.
पाटील, इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे.
नाही, आता सत्ता हातात असल्यावर तसंच होतं, इंटरनेट सेवा बंद होणार, पेट्रोल पंप रात्री डिझेल बंद होते, आमच्या गाड्या पेट्रोल पंपावरच जवळपास अडीच अडीच तीन तीन हजार गाड्या आमच्या पेट्रोल पंपावर लटकाल्या होत्या आणि आमची ही पेट्रोल लय झाले तर पैठणपर्यंत गेले असते डिझेल गाड्याचे.
कारण आमच्या तरी कोणत्या गाड्याने टाकून आणलेली होती, आम्ही अचानक निघालो होतो, त्याच्यामुळं आमचीही काही तयारी नव्हती आणि लोकांच्या खूप हाल झाले असते. लोक पायी चालत होते इथून तिथपर्यंत भांबीरेल जाऊस तर रात्रीचे आठ वाजलेले आहेत आम्हाला. म्हणजे लोकांचा विचार करावा लागेल. प्रत्येक वेळेस हट्टापायी समाज अडचणीत नाही आला पाहिजे. आणि मी योग्य निर्णय माझ्या समाजासाठी घेतलेला आहे. आणखीन दिवस गेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, एखादा किल्ला जिंकायचा ना, सगळा अंदाजा घेऊन जिंका. अचानक आडमुठपणात गेला आणि तो जर कामी आला, तिथं धारातीर्थी पडला तर या स्वराज्याची हानी होणार आहे. एक एक मावळा गरजेचा आहे. तोच मावळा जर कामी नाही आला, धारातीर्थी नाही पडला, तर तोच मावळा थोडं पुढं मागं पुढं सरकून किल्लाच जिंकून दाखवी. तसे हे मराठी पुन्हा किल्लाच जिंकून दाखवणार आहेत. वेळ काळ ओळखायला लागतो आणि शहाणपणाची भूमिका घेऊन
काल तुम्हाला वेळ काळ लक्षात आला नाही का? मग काल तुम्ही जे अशा पद्धतीची भूमिका घेतली, त्यानंतर महाराष्ट्रातले अनेक लोक Mumbai कडे निघाले, त्यांना आता परत जावं लागलं. तुम्हाला काल वेळ काळ लक्षात आली नव्हती का ती भूमिका घेताना?
त्यांनी दरवाजे उघडे ठेवते ना. आणि लोकांची काय चूक आहे? सोळा दिवस झाले इकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. लोकांची काय चूक आहे? वेळ काळ त्यांना त्या लक्षात यायला पाहिजे होतं. आम्ही किती वेळेस ऐकायचं? न्यायालयाचं ऐकलं, आम्ही सलाईन घेतल्या, तुम्ही रात्रीत निर्णय बदलिता, कस काय वेळ काळ ऐकायचे आम्ही? कारण बी सांगतो लगेच तुमच्या प्रश्नाला. न्यायालयाने तेरा तारीख दिली होती, अचानक बावीस घेतली. गुन्हे दाख शांततेत रास्ता रोको झाले पाहिजे, झाले का नाही राज्यात? गुन्हे का दाखल केले काल? मग काय वेळ काळीचा विचार करावा. आणि आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य शांततेत चाललो होतो. कुठं काही केलं का आम्ही? नाही केलं. Mumbai हक्क नाही का आम्हाला हक्क मागायला जायला? तुम्ही दरवाजे उघडे ठेवले, आम्ही निघालो, तुम्हाला अडवायची काय गरज मग? आणि आम्ही वेळ काळ ओळखीला ना, पुन्हा लढू ना. दिवस थोडे गेलेत बस. आज हातात आहे म्हणून इंटरनेट बंद करताल, तुमच्या हातात पेट्रोल पंप आहेत बंद करताल. शेवटी जनताच मालक आहे.
काल मुख्यमंत्री म्हणाले
कालच्या तुमच्या आरोपावर तुम्ही ठाम आहेत?
का नाही राहणार? काय चुकीचा केलाय मी? बदल करा, आम्ही आमची नाराजी काढून टाकू. शब्द तुमच्या प्रश्नाला उत्तर, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून टाका. आमची नाराजी मागं शब्द घेतो आम्ही, बघा घेतो का नाही. समाजाला मिळाल्यावर मोठेपणात काय हरकत आहे? नाही तर मग नाही, मग तुम्हीच घडून आणताय. आता तुम्ही सिद्धच केलं आडून, तुम्ही खरोखर येऊ द्यायला पाहिजे होतं. आणि सागर बंगल्यावर स्वागत करू म्हणले तुम्ही करायला पाहिजे होतं. तुम्हाला त्याचा वेगळा अर्थ धरला असेल तुम्ही, इतके लाखात येतात का कोटीत येतात माहीत नाही. हे जे तुम्ही अंदाजा लावला होता, तुम्ही चूक केली. तुमचं नाव सागर बंगला उघडा ठेवला असता तर आणखीन मोठं झालं असतं.
काल मुख्यमंत्री बोलताना असं म्हणाले की मी मुख्यमंत्री असल्याचा कुठेही इगो न ठेवता मी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला गेलो, त्यांना भेटलो आणि त्यांच्या मागण्या सुद्धा पूर्ण केल्या. मग नंतर ए बी सी डी अशा मागण्या वाढत गेल्या, मात्र हे करताना मी इगो ठेवला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही कुठं म्हणलो मुख्यमंत्र्यांनी उघडं ठेवला?
आम्ही म्हणलो नाहीत. आम्ही प्रत्येक याच्यात बाईटमध्ये आमचं देऊ शकते तर शिंदे साहेबच देऊ शकतात, पण ते जर त्याचं ऐकून स्टेटमेंट बदलीत असली त्याला आम्ही काय करावं? आम्ही कोणत्या दिवशी म्हणलो की ते देणार नाही म्हणून अन्याय, म्हणून रोखायचं, म्हणून गुन्हे दाखल करणार, म्हणून तुम्ही आमच्या रात्री लोक उचलणार, हे कुठे शिंदे साहेबाला शोभतंय? मग शिंदे साहेबांबद्दल कोणते बरं शब्द आहेत आणि फडणवीस साहेबाबद्दल तरी कोणते आहेत? पहिल्या वेळेस त्यांनी हल्ला केलता, त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही काय बोललो नाही. आता तुम्ही डावं टाकायला लागलात, आणखीन तरी बंद करा तुम्ही, आणखीन तरी डावं बंद करा. तुम्हाला वाटत असेल मग हे माघारी फिरलेत आणि पुन्हा डावं चालू करू, आता चूक करू नका. पूर्वी आंतरवालीत केलं तर ते पुन्हा घडून आणू, ती चूक करू नका. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला वाटत असेल आम्ही आमच्या सुखी सुविधा नव्हत्या सोबत, लोक पायी होते याच्यासाठी मागे फिरलो आणि पुढं तुम्ही सोळा सतरा हजार उभा केलेत आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून माघारी आलोत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आंतरवालीची पुनरावृत्ती पुन्हा करायचं स्वप्न बघू नका. होय, झालं ते मागं झालंय, आता आता बार बार त्या लफड्यात पडू नका. गोडी गुलाबीनं तुम्हाला आणखीन सांगतो, तुम्हाला सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करायच्या मागं लागा. पहिली मागची सगळी नाराजी समाजावरची धुवून जाईल. हो, हे सुद्धा शब्द माझा लक्षात ठेवा. पण तुम्ही असंच करत राहिलात तर ही लाट <coughs> ही लाट नाराजीची अशीच वाढत जाणार आहे.
तुमच्या काल जुन्या सहकारी जे होते त्यांनी Mumbai मध्ये पत्रकार परिषद घेऊन आरोप केलाय की आपण पूर्वी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता आणि राष्ट्रवादीच्या स्टेजवरचे आपले राजेश टोपे आणि इतर नेत्यांसोबतचे फोटो देखील त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सर्वांना दाखवलेले आहेत.
त्यांच्यावर काय बोलायची गरज नाही. आता माणसं काय असतं, ट्रॅपमध्ये गेल्यावर माणूस काय करतो?
राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता का नव्हता दिला?
अरे ते ज्याचा ज्याचा संविधानिक अधिकार आहे, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, काँग्रेस हे असले कुठं चाळे काढीत असतात का समाजाच्या मध्ये फूट पाडायला, समाजात मिळायला लागलं तर विष घालायला, आणि ते बी मराठ्यांच्याच पोरांना. जाऊ मला काय बोलायचं नाही त्यांच्यावरती, त्यांचं चालू द्या, त्यांचं चालू द्या. आमचं फक्त यांना सांगणं आहे, तुम्ही हे डावं बंद करा, हे पोरं जमा करणं, यांना बोलायला लावणं. फडणवीस साहेब आणखीन तरी थांबवा. हो, तुम्ही आणखीन तरी शाने व्हा, थांबवा हे सगळं. तुम्ही एक एक माणूस जो धरून नेताय आणि त्याच्याकडून मीडियाच्या माध्यमातून बोलून घेताय, एवढं व्यासपीठ उभं व्हायला आम्हाला एकोणीस एकोणीस वर्षे गेले. एका मिनिटात यांना एवढ्याले उपलब्ध करून द्यायला लागलात तुम्ही चॅनलचे व्यासपीठ, सोपी गोष्ट नाही. तुम्ही आणखीन तरी शाने व्हा, आणखीन बी वेळ गेलेली नाही. जरी पोलिसाच्या हाताने थांबवलं असलं तरी तुमच्या डोक्यातला गैरसमज तुम्ही काढा. तुम्ही आणखीन तरी या लोकांचा वापर करू नका. याला धरून आण, त्याला मीडियात घ्यायला लाव, त्याला धरून आण, मीडियात बोलायला लाव, याने तुमचं राजकीय करिअर घडणार नाही. मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर पुन्हा घेऊ नका.
मी माझा तर पाच वाजता निर्णय घेणारच आहे आता आमरण उपोषणाचा.
तुमच्या काही सहकार्याला रात्री ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
तुमच्या
चार सहकाऱ्यांना पोलिसांनी, जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
गृहमंत्री सोडतील ना, गृहमंत्री सोडतील,
मग त्यांची काय तुमची भूमिका आहे त्यावर?
सोडावंच लागल. काहीच केलं नाही कोणी, तुम्ही अन्याय नाही करू शकत मराठ्यांवरती, अजिबात नाही करू. तेच सांगितलं त्यांना, तुम्ही ह्या पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला लावता, एक एक जमा करून हे बंद करा, हे अटक करायचे बंद करा, तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलेत कालच्या ह्याच्यात तेही बंद करा आणि सगळ्या स्वारीच्या मागं लागा. त्याच्यात काय करता येईल हे मराठ्यांशी आंदोलकाशी बोलून तोडगा काढा. ही थोड्या दिवस आता सत्ता, पुन्हा मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. तुम्ही शहाणे असताना तर तुमच्या हातातून दिवस गेलेले नाहीत. नाराजी धुवून जाईल, सगळ्या सोयऱ्यांच्या मागं लागा, लोक अटक करायच्या मागं लागाल आणि माझ्या विरोधात हे एक एक गोळा करून मीडियाच्या माध्यमातून आरोप करायला लागल तर तुम्हाला आणखीन ही नाराजीची लाट रोखणार नाही. मग
पाटील, असं बोललं जात आहे की तुम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या सपोर्टिंग आहात, राष्ट्रवादी पक्षाचं काम करत. काल तुम्ही त्याच्याविषयी काहीच बोलला नाहीत, असाही संबंध महाराष्ट्रातून अं, बोलण्यात येत आहे.
आम्ही कालच सांगितलं मीडियाच्या बांधवात मी कोणत्याच पक्षाला गिनीत नाही, मी मराठ्याला गिनितो, याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे? आणि सपेटून फेपेटूच काय संबंध आहे? दाखवा ना. क्राईम ब्रँच तुमच्या हातात आहे, नेट तुमच्या हातात आहे. एखादा फोन आलेला
फडणवीस
एखादा मला तर आधी म्हणले फडणवीस साहेबांचाच मला ही आहे पाठबळे, नंतर म्हणले एकनाथ शिंदे साहेबाचं, नंतर म्हणले शरद पवार साहेबाचं, नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबाचं, नंतर म्हणले राज ठाकरे साहेबाचं, नंतर म्हणले बच्चू कडूंचंच आहे, त्याच्यानंतर म्हणले काँग्रेसचंच आहे. काहीच नाही निघालं ना. हे आरोप करावं लागतात. एकच उदाहरण देतो आणि थांबतो. साष्ट पिंपळगावच्या वेळेस आंदोलन उभं राहिलं, त्यावेळेस म्हणले भाजपचा सपोर्ट आहे, कारण त्यावेळेस महाविकास आघाडीच्या विरोधात मी बोलत होतो, दणादण कसलाच विचार नाही केला. आज यांची सत्ता आहे, आता म्हणते त्यांचं आहे, असं शक्य आहे? या दोन्हीत फरक बघा. दोन्हीला वाजविलं याचा अर्थ मी समाजाचा आहे आणि राहणार आहे, मेलो तरी राहणार आहे, त्याची काळजी करायची गरज नाही. फडणवीस साहेब आणखीन सावध व्हा.
मराठा आंदोलकांनी आज आक्रमक होत तीर्थपुरीमध्ये एक बस जा- बस पेटवून दिलेली.
नाही ना, ते आपला विरोध आहे पहिल्यापासून, आजच नाही. आत्ताही सांगतो पुन्हा एकदा प्रेसच्या माध्यमातून, साखळी उपोषणा गावागावातले आपला मूलभूत अधिकार आहे, कायद्याने दिलेला, धरणे आंदोलन सुरू ठेवा राज्यभर. आपण आपल्या गावात जाळपोळ उद्रेक नाही, त्याचं समर्थन आपण करत नाहीत, कधी केलेलं सुद्धा नाही. कालही जाताना सुद्धा मी इतकं असतानाही सांगितलं होतं बाकीच्यांनी शांत राहायचं, मी एकटा जाणार आहे. आताही सांगतो, इथंही उद्यापासून साखळी उपोषण सुरू होणार आहे, रोज चार जण इथं बसणार आहे. आणि माझ्या उपोषणाबद्दल मी गावकऱ्यांना, माता माऊल्यांना विश्वासात घेऊन आज पाच वाजता माझ्या आमरण उपोषणाची सुद्धा बद्दल चर्चा गावकऱ्याशी करून निर्णय घेणार.
आणि
विजय विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलंय की हे तुम्ही जे परत फिरला हे मॅच फिक्सिंग होतं, तुम्ही परत फिरला याच्यामुळे समाजाचं नुकसान होईल.
हम्म
बंद दाराआड काय चर्चा झाली त्याचे माझ्याकडे पुरावे आले तर मी सांगेल.
अरे then बाबा भाऊ, याला म्हणतात मग विरोधी पक्षनेता. प्रश्नाला न्याय देणे याला म्हणतात विरोधी पक्षनेता. दे पुरावे, कोण माग ती ते तरी चांगलं होईल. आणि अरे असे शब्द विरोधी पक्षाला शोभत आहेत का? मॅच फिक्सिंग आणि फिक्सिंग काय शब्द आहेत आमचे? याच्यानंतर ओळखून घेत जा. कसे तुम्ही वरच्या टोकापर्यंत जायचं आता राजकारणात असली तुमच्या डोक्यात विचार ठेवल्यावर.
तुम्हाला कोणीतरी तयार करतंय, तुमच्याकडे कोणाचे तरी ओ एस डी येत होते, हे महाराष्ट्राला माहीत आहे.
मुख्यमंत्र्याची मीच सांगतो ना, मुख्यमंत्र्याची ती सुद्धा आहे ना बारा दिवसापासून कोणाचा प्रश्न आहे त्याला विचार म्हणा, ती बी बारा तेरा दिवसापासून इकडे आहे ना मागं आहे म्हणल्यावर. माझ्या मला कोणीतरी सांगतंय हे खरं आहे, मी मला सांगतो स्वतःला, आणि माझा मराठा समाज माझा मालक आहे, मी मराठ्यांचा मालक नाही. मी त्यांच्यासाठी करणार शेवटच्या क्षणापर्यंत. प्रत्येक शब्दाला सांगतोय मी, आणखीन वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसनी शान व्हायचं, मराठ्यांची लाट अंगावर घ्यायची नाही नाराजीची, आणि हे
पाटील
की तुम्ही काही तुम्ही काही नावं घोषित करणार होता, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला फसवलं किंवा काय काय केलं किंवा काहींनी मध्यस्थी केलं, त्यांची नावं तुम्ही कधी घेणार आहे?
बंद करायचं आता प्रेस घ्यायचे. घेऊ ना आता घेऊ, आणखीन आम्हाला आशा आहे हे लवकर करतील. नाही केलं तर एकदा धडाका घेऊन आंदोलन संपल्यावर तुम्हाला नाव देईन म्हणलो होतो. सेपरेट प्रेसच त्यांच्यासाठी, ते नावच लय मोठे. मी उघडे करणार आहे, खरं सांगतो मला, मी येडपट आहे. हा मी मी नाव उघडे करणार, मी कोणाचाच मुला याचा ठेवत नाही. हे हुकला ते हुकला की मी त्याला मध्ये आणतोच. हा, आपण बोललो काही सोडतच नाही, जे आहे ते आहेच खरं. आणि खरं बोलल्यामुळेच तर त्रास आहे, आणि खरं बोलल्यामुळेच माझा समाज आहे, त्यांना त्रास आहे, पण माझा समाज एकीकडून. मला आडमुठपणा करायचा नाही. आणखीन शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी वेळ घालू नये. पत्रकारा परिषद विरोधात घ्यायला लावून आणि खोट्या केसेस करून मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका, सगळ्या सोयऱ्यांच्या कामाला लागा.
तुम्ही जे आंदोलनाचे टप्पे पाडले.
पाटील तुमचं अनेक दिवसांपासून आंदोलन आम्ही बघतो. तुम्ही मागणी माग एकदा मांडली की तुम्ही मागे पाऊल घेत नाही, तुम्ही वेळ दिला की मागे पाऊल घेत नाही. तुमचा एक हट्टीपणाचा आरोप तुमच्यावर अनेकदा झालाय, पण आज चक्क तुम्ही Mumbai जाण्यासाठी पावलं मागे घेतली. तुम्हाला आंदोलनाचा वेगळ्या पद्धतीने चालवावं वाटतं?
पुढं जाताच आहे ना ना पंधरा सोळा हजार उभा केलेत आणि लोक रात्री आम्ही वापस पाठवलेत तयारीने यायला. तुम्ही साक्षीदार आहेत. उठला असेच गेलेले लोक पायी चालतेत, त्यांचा विचार करायला लागल. इथून दहा पंधरा किलोमीटर पायी चालले, एका दिवसात दहा पंधरा किलोमीटर माणूस चालू शकत नाही.
ते एक ते सहा सात वाजेपर्यंत तेवढं चाललेत, दमलेत लोक, त्यांना जेवण तर पाहिजे का? Mumbai त जायचं म्हणजे का लगे मग तसं जायचं का? त्यांच्या सुविधा नव्हत्या आणि रात्रीच करणार होती ती.
पण हे अपेक्षितच होतं ना की पोलीस तुम्हाला अडवतील, तुम्हाला अडवलं जाईल.
आपण त्यांनी आपण त्यांनी चॅलेंज दिलं ना.
तुमच्या तुम्हाला माहिती होतं, कारण तुम्ही आज बीडमध्ये ज्यावेळेस बीडमध्ये ज्यावेळेस सभा घेतली त्यावेळेस तुम्ही सांगितलं की समाजाला वेळ पाहिजे. काल तुम्हाला का नाही कळलं की समाजाला वेळ पाहिजे?
अहो त्यांनी गुन्हे दाखल केले राव, मग
तुमची अं, हट्टीपणाची होती का?
काय संबंध आहे हट्ट्याचा?
कालची चुकीची होती का?
त्यांचा हट्टी होता का मग गुन्हे दाखल करायचा? न्यायालयाचा त्यांना सन्मान ठेवायचा नाही मग? न्यायालय म्हणलं कुठं उद्रेक करायचा नाही. शांततेचा रास्ता रोको झाले की नाही? शांततेचा रास्ता रोको कशाला गुन्हे दाखल केले मग?
कालची कृती तुमची हट्टीपणाची.
त्यांची नाही का मग? त्यांनी कशामुळे गुन्हे दाखल केले? त्यांना चिघळायचं एक वातावरण? काय कारण आहे गुन्हे दाखल करा? शांततेत कोर्टाचा सन्मान ठेवला ना मराठ्यांनी, काय गरज आहे? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची का करत नाही? हे हट्टीपणा नाही का त्यांचा? आधी सूचना त्यांनी काढली, म्या काढली, हे हट्टीपणा नाही तुमचा? बाकीच्या तुम्हाला हरकती वाचल्या नाही आणि ह्या हरकती वाचायच्यात का तुम्हाला? पंधरा वर्ष गॅजेट घ्यायला किती वेळ लागतो? तुम्हीच आमच्यावर हल्ला केला इथं आंतरवालीत, गुन्हे घ्यायला पाच महिने लागतात मागं. हट्टेपणा नाही का तुमचा बी मराठ्याच्या विरोधात? तुमचं चालतं आणि आम्ही सोळा दिवस उपोषण केलं त्याला हट्टेपणा म्हणते. सोळा दिवस वाट बघितली तुमची, सोळा दिवस. हे नाही देता तुम्ही सरकार. मी राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, शांततेत आंदोलन, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी होणार, काळजी करू नका. फक्त मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस इथून पुढे सावध व्हा. हे बाकीचा गुन्हे दाखल करायचं, कुठं मीडियात बायटा द्यायला लावायच्या, कार्यकर्त्याच्या हाताने पैसे पुरून हे बंद करा, नाराजी ओढून घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागा लागा, आणखी नाराजी धुवून जाऊ शकती. नसता घोडा मैदान जवळ आहे.
तुम्ही जे आंदोलनाचे टप्पे पुकारले, आता एक तारखेला तुम्ही बैठक बोलावली, सगळ्या आमदार खासदारांना मंत्र्यांना आमंत्रित केलंय, तीन तारखेला मोठा रास्ता रोको केलाय, हे सगळं होणार आहे का आता?
बघू ना पाच वाजता सगळंच. आत्ता काय मला पाच वाजता चर्चा करणं आहे, माझ्या लोकांशी बोलणं आहे. आणि आमदार खासदार येते कसे अधिवेशन लावलंय ते ते बी आमचं पुढे ढकलणार, मग ते नाही येणार तर आमचे म्हातारे माणसं कशाला गोळा करणार आम्ही? नाही करणार. मी सगळे पाच वाजता माझी भूमिका मांडणार आहे. आम्हाला शांतता ठेवायची राज्यात आणि आत्ता आम्ही शांतता ठेवलेली. गृहमंत्र्याची जबाबदारी होती आत्ता शांतता ठेवणं, आम्ही जनता म्हणून ठेवली. कोर्टाच्या सुद्धा हे लक्षात येत आहे.
तुमच्या चार ते पाच सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुम्हाला असं एकटं पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे का असं वाटतं?
एवढा मोठा समाजात माणूस एकटा पडत नसतो.
त्यांच्याशी त्यांच्याशी काही तुमचा संपर्क?
फक्त गृहमंत्र्यांनी मनातला गैरसमज काढून टाकणे. महागारी गेलेत म्हणजे काय, आता याचं परिवर्तन उलट करा.
पर्याय देतो, सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मागं लागा, नाराजी धुवून जाईल. हे डोक्यातून काढून टाका. माघारी गेले म्हणजे काय झालं? बारीक छोटासा समाज असता ठीक होतो, हे लय मोठा आहे, हे रोखणं सोपं नाही. मग तुम्हाला चान्स आहे, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या मागं लागा, आमचा आम्हाला द्या, आमची आणि तुमची काय दुश्मनी नाही सरकारची, आम्हाला आमच्या जातीसाठी पाहिजे, आमचा आम्हाला द्या, आमचं आंदोलन बंद होतंय. चला धन्यवाद.
कालपर कालपर्यंत प्रत्येक तुमच्या शब्दाला मान देणारे मुख्यमंत्र्यांनी शब्द पलटवला आहे.
नाही पलटू शकत, त्यांना पलटवता येणार नाही, नाही तर मराठ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास उडल. ते पलटू शकत नाहीत, त्यांना दोघांना चान्स आहे आणखीन पण. कालचं वातावरण हे आम्ही शांत ठेवलंय, आजचं सुद्धा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी दोघांनी कामाला लागा आणि आमचं आम्हाला द्या, आमचं आंदोलन बंद होतंय. आमचं आम्हाला जर नाही दिलं तर आंदोलन कसं बंद होईल? तुम्ही मराठ्यांची नाराजी दोन आणखीन काढू शकता, आणखीनही तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नाचू शकतेत. तुम्ही ठरल्याप्रमाणे करा, तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, गॅजेट घ्या, गुन्हे मागं घ्या, समितीला काम करायला लावा, या चार गोष्टी करा, मराठी आणखीन तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. तुमच्यावरचा राग कमी करा, नाराजी मराठ्यांची कमी करा. तुम्हाला संधी मिळाली, शंभर टक्के संधी मिळाली, तुम्ही हिचं सोनं करा आणि मराठ्यांचा विषय मार्गी काढा, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. दहा टक्के थोपवण्याच्या नादात राहू नका.